नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, धनंजय मुंडेंच्या चष्मा घेऊन टाक वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील यांनी काळा गॉगल लावून घुडस्वारी करत स्टाईलमध्ये पलटवार केलाय. या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर जरांगे पाटील ट्रेंडमध्ये असून समर्थकांनी त्यांचा हा प्रतिसाद स्मार्ट टोला म्हटलाय. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर या घटने घटनेमुळे राजकीय वातावरण पुन्हा तापलंय. आधी माझा डोळा काढला म्हणून टीका केली, पण माझा डोळा ऑपरेशनमुळे फडफडतोय, तो अजून फडफडू नये एवढंच. आता मला परळीचा चष्मेवाला म्हणू लागलेत, आवडा आवडला असेल तर घेऊन टाका, पण तुला तो शोभेल का नाही माहिती नाही, अशा शब्दात आमदार धनंजय मुंडेंनी बीडच्या महाएल्गार सभेतून मराठा आरक्षक आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्ला चढवला होता. यांची राज्यभरात चर्चा होत असताना या टीकेनंतर जरांगे पाटील यांच्या काळ्या गॉगलमधील लुकचे व्हिडिओ सध्या धुमाकूळ घालत आहेत. चष्मा घेऊन चष्मा घालून म्हणणाऱ्या चष्मा घेऊन टाक म्हणणाऱ्या धनंजय मुंडे यांच्यावर जरांगे पाटील यांनी गळ्यात भगवा रुमाल आणि डोळ्यावर काला काळा गॉगल घालून घुडस्वारी करत प्रत्युत्तर दिले. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा हा नवा अवतार पाहायला मिळाला. पांढरे शुभ्र कपडे, कपाळावर गुलाल आणि कुंकू, गळ्यात भगवा आणि त्याचबरोबर डोळ्यावर काळा चष्मा लावून जरांगे पाटील यांनी घुडस्वारीचा आनंद लुटला. नेमकी काल धनंजय मुंडे यांनी चष्मावरून जरांगे पाटलांवर टीका केली आणि आज लगेच काळा चष्मा घालून जरांगे पाटील यांनी टायमिंग साधल्याचं बोललं जातंय. राज्यात मराठा आरक्षणाचा लढा, ओबीसी विरुद्ध मराठा भडकलेला संघर्ष आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या प्रकरणापासून मनोज जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे हे आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य सूत्रधार असल्याचं समोर आल्यानंतर वाढत्या राजकीय दबावातून धनंजय मुंडेंचे मंत्रीपद गेलं. यात यात मनोज जरांगे पाटील यांची मुख्य भूमिका होती, परंतु अडीच महिने मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली नव्हती. भगवान भक्ती गडावर झालेल्या दसरा मेळाव्यात धनंजय मुंडे यांनी पहिल्यांदाच जाहीरपणे मराठा आरक्षणावर आणि अप्रत्यक्षरित्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर काल बीडमध्ये झालेल्या ओबीसीच्या महाएल्गार सभेत मुंडेंची तोफ जरांगे पाटील यांच्यावर बेछट चाललेली आणि जरांगे पाटील यांनी केलेल्या प्रत्यु प्रत्येक टीका आरोपावर मुंडेंनी जरांगे यांना फैलावर घेतलं. परळीचा चष्मेवाला, परळीचा टोळक, रक्ताने माखलेले हात अशा भाषेत जरांगे पाटील यांनी सातत्याने धनंजय मुंडेंना डिवचावले. त्याचबरोबर त्यांच्या सव्याच बीडच्या सभेत धनंजय मुंडेंनी परतफेड केल्याचं बोललं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कालचा मेळावा हा ओबीसीचा नव्हे तर एका जातीच्या टोळक्याचा होता अशी टीका केली होती. धनंजय मुंडेंनी माझा चष्मा आवडला असेल तर घेऊन टाक, या टोल्यावरही मी कशाला तुझा चष्मा घेऊ, मला काय करायचं तुझा चष्मा तुझ्या पाठीशी ठेवू, असा पलटवार जरांगे पाटील यांनी माध्यमाशी बोलताना केलाय. मात्र ही टीका जिवारी लागल्याने जरांगे पाटील यांनी आज काळा चष्मा घालून घोडसवारी करत धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा डिवचावल्याचं दिसून येते. मराठा आरक्षणात खोडा घालणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आपण दिल्लीत धडकणार आहोत असं सांगत जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा लढा आता देशाच्या राजधानीत घेऊन जाणार असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.